गडचिरोली जिल्ह्यात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानांतर्गत जलसंधारण क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती झाली असून जलसंधारणाचं हे यश ऐतिहासिक आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. अल्प कालावधीत विक्रमी जलसाठा निर्माण करत गडचिरोलीनं संपूर्ण राज्यासाठी एक आदर्श निर्माण केला आहे. यावर्षी पावसाळा 20 दिवस आधी सुरू झाल्यानं कामाचा कालावधी कमी झाला, तरीही जिल्हा प्रशासनाच्या प्रभावी समन्वय आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे हे यश मिळाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. गडचिरोली जिल्ह्यातील 97 गावांमध्ये जलसाठे उभारले असून 2025-26 या वर्षात 64.5 कोटी लिटर पाणी साठवण क्षमता निर्माण करण्यात आली आहे. यामुळे हजारो नागरिकांना पाण्याची उपलब्धता निश्चित झाली आहे. विशेष बाब म्हणजे याच वर्षात तब्बल 6,44,601 घनमीटर गाळ काढून टाकण्यात आला, जो मागील 2 वर्षांच्या एकत्रित कामगिरीपेक्षा 8 पट अधिक आहे. या यशस्वी प्रारूपाचा अभ्यास करून संपूर्ण राज्यात अशा उपक्रमांची अंमलबजावणी केली जाईल, जेणेकरून जलसंधारणाच्या माध्यमातून शेती, जनजीवन आणि पर्यावरण यांना स्थैर्य मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा